आज नऊ मार्च दोन हजार चोवीस आणि उद्या उद्याचा जो रूट आहे दहा मार्चचा, प्रथम सोलापूर सकाळी, दुपारी
National Highway forty-eight.
Dharashiv.
Turn left onto National Highway forty-eight.
ज्यांचा विश्वास आहे ते फोन करू शकतात.
Take the next left onto National Highway forty-eight. Continue on National Highway forty-eight for ten kilometers.
सकाळी सोलापूर, दुपारी पंढरपूर असेल, त्यानंतर झाले काही पॉईंट तर धाराशिवचे होतील. तर पंढरपूर सोलापूरवाल्यांनीच उद्या फोन करायचा. माने साहेब नमस्कार. आणि मुख्यतः ज्यांचा विश्वास आहे त्यांनी फोन करायचा. होऊ शकतं आता दुष्काळी परिस्थिती आहे, दहा वीस बोरमध्ये एक दोन बोरवेल फेल जाणं ही साहजिक विषय आहे या या परिस्थितीमध्ये आजच्या. त्या विषयावरती आपण नंतर रूट संपल्यानंतर बोलणार आहोत. तर सर्वांनी फोन कॉल सोलापूर मुख्यतः उद्या सकाळी फोन करायचा आहे किंवा आज संध्याकाळी नऊ वाजता सोलापूरचे काही असतील पॉईंट जे ठरलेले आहेत, आज संध्याकाळी सोलापूरवाल्यांनी फोन करायचा आहे.
दहा
उद्या दुपारी पंढरपूरचे काही दोन ते दोन पॉईंट आहेत तेवढे होतील. आणि दुपारनंतर जर वेळ असला तर धाराशिवचे काही पॉईंट सायंकाळच्या वेळेला उद्या दहा मार्चला होतील. संपर्कासाठी आपल्याला गाडी मालकाचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस त्र्याण्णव
लोकेशन टाकावे करा.
आणि याच नंबरला करंट लोकेशन टाकायचं आहे व्हॉट्सअपवरनं.
बाकीच्यांनी फोन लावू नये कृपया.
इतर कोणीही फोन लावू नये. जर आपला पॉईंट चालू असेल बोर पॉईंट तर आपण फोन लावा, अन्यथा
आपला फोन उचलला जात नाही मी,
या व्यतिरिक्त कुठल्याही मंडळींनी फोन लावू नका.
कारण की आपला फोन उचलला जात नाही का,
हा, कारण जास्त फोन आल्यानंतर कोणीच फोन उचलत नाही.
कारण की मी काम
त्यामुळे एवढी विनंती करतो की रूट आहे दोन दिवस, तोपर्यंत इतर रूटच्या बाहेरील मंडळींनी, शेतकरी मित्रांनी, शेतकरी बांधवांनी सर्वांना विनंती आहे की फोन लावू नका.
सर्व
आताच एक फोन कॉल होता पॉईंट शोधण्यासाठी की बाबा आमची परिस्थिती खराब आहे, आम्हाला शंभर टक्के पाणी मिळेल का? कुठल्याही पॉईंटची शंभर टक्के शाश्वत गॅरंटी मिळणार नाही, हे आजसुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगतो. मंडळी, परिस्थिती तुमची खराब असते नक्की विषय, परंतु पानडी हा पाणी शोधक आहे, तुम्हाला पाणी मिळवून देण्याचा प्रयत्न करतो त्याच्या पद्धतीने.
ज्या ठिकाणी जमिनीमध्ये, तुमच्या जमिनीमध्ये किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये पाण्याचे स्रोत आहेत ते दाखवण्याचं त्याचं काम आहे. ते त्याला ओळखता आले पाहिजे, खरोखर पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी आहेत का. त्याचे काही वेळेला मोठं पाणी सांगितलेल्या ठिकाणी कमी पाण्यावर सुद्धा समाधान मानावं लागतं. परिस्थिती दुष्काळाची आहे आणि एक विनंती तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून करतो की कमी म्हणजे ओलं जरी लागला असेल तरी या वर्षाला तुम्ही बोरवेल बुजवू नका, कारण या वर्षाची दुष्काळी परिस्थिती ह्या ही खूप भयंकर आहे आणि येणाऱ्या पावसाळ्यानंतर हे बोरवेल चालू सुद्धा शकतात. आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी सोलापूर, पंढरपूर या शेतकऱ्यांनी फोन करायचा आहे. आज संध्याकाळी सोलापूरवाल्यांनी फक्त फोन करायचा आहे. उद्या दुपारी पंढरपूरवाले फोन करू शकतात बारा वाजेनंतर. त्यानंतर धाराशिव म्हणजे जवळपास तीन वाजेनंतर होईल असा माझा अंदाज आहे. आज आता आम्ही वाईमध्ये आहोत. वाईमधनं सोलापूरपर्यंत रातोरात येणार आहोत. त्या ठिकाणी मुक्काम असेल सोलापूरमध्ये आणि सोलापूरचे उद्या सकाळी पॉईंट होतील. जर सोलापूरचे फोन आता आले तर उद्या सोलापूरचे पॉईंट होतील, अन्यथा सकाळी सहाच्या अगोदर फोन करणे अनिवार्य राहील. आम्ही समोर धाराशिवला किंवा पंढरपूरला गेल्यानंतर परत सोलापूरला रिटर्न येणार नाही.
रिटर्न येणार.
फक्त विनंती एवढी आहे, पंढरपूरवाले आणि सोलापूरवालेच आजपासून आत्तापासून उद्यापर्यंत फोन करू शकतात.
पुन्हा प्रत्येक
उद्या दुपारपर्यंत म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत.
सर्व सॉरी म्हणा, मी फोन उचलू शकत नाही शेतकऱ्याचा.
आणि प्रत्येकाचा फोन मी उचलू शकत नाही, त्यासाठी नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये देतोय.
सॉरी सर्वांना.
जे गाडी मालक आहेत माधवराव सावंत अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस त्र्याण्णव.
आणि कामा कामाव्यतिरिक्त बाकीच्यांनी कॉल करू नये.
साहेब विहिरीचा पॉईंट घ्यायचा आहे, परंतु आता मी थांबू शकत नाही सांगलीमध्ये, कारण मला घरी जायचं आहे. अर्जंट अर्जंट पॉईंट आता होणार आहेत पुढचे.
सहा दिवस झाले आज.
आणि कुठल्याही शेतकऱ्यांनी हे मनात धरायचं नाही की शंभर टक्के पाणी मिळणार आहे. तुम्हाला फक्त लाईन मी सांगतो पाण्याच्या ज्या आहेत किंवा चांगल्यात चांगल्या लाईन तुमच्या क्षेत्रातल्या वाटतात की बाबा या लाईनमध्ये आपल्याला शाश्वत पाणी मिळू शकतं. शेवटी शेतकरी त्या लाईनपर्यंत जातो किंवा नाही यावर सुद्धा बरीच परिस्थिती निर्भर असते. आणि लाईनपर्यंत गेल्यानंतर सुद्धा अपेक्षित पाणी मिळेलच याची शाश्वत गॅरंटी नसते. काही लाईनमध्ये कमी अधिक प्रमाणात पाणी मिळतं, एखादी लाईन फेल सुद्धा जाते. काळजी घेणं गरजेचं आहे. आणि थोडं नेटवर्क गेलं, मी मंडळीचे फोन कॉल उचलल्या जात नाहीत, त्यामागं कारण असं आहे रोज चारशे पाचशे फोन येतात, काम करावं की फोन उचलावे हेच कळत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांची मी माफी मागतो ज्यांनी मला कॉल करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी उचलण्यात आले. त्यानंतर काय बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन नेटवर्क आणि प्रत्येक शेतकऱ्याला गॅरंटी आणि प्रत्येक शेतकऱ्याला गॅरंटेड तर ज्यांचा विश्वास आहे आम्हाला तुमच्या हाताने या ठिकाणी बोर पॉईंट करायचा आहे, आमचं काही होत पाणी लागोत न लागोत आम्ही तुम्हाला दोष देणार नाही, अशा लोकांनी आपल्याला फोन कॉल करायचा आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा नंबर सांगतो, सोलापूर आणि पंढरपूर आल्यांसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस त्र्याण्णव. सक आज संध्याकाळी
Three kilometers, take the exit toward Service Road.
आज किंवा सकाळ.
तर त्यांच्या
हो, बीड जिल्हा.
करंट लोकेशन ठिकाणी टाका, एवढी विनंती करतो.
बीडला येणार.
काही चुकलं असेल माफ करा, काही पॉईंट घेऊन सुद्धा विसरले असतील त्यासाठी सुद्धा माफी मागतो.
काय नाव? रणजित सिंह. ठीक आहे.
इकडे जे काही साताराकडले पॉईंट राहिलेले असतील काही,
रणजित सिंह फोन आला.
आणि आज आपला कालचा आपला मालगावचा पुन्हा एक बोर पॉईंट
आज पाच सहा दिवस झाले ना.
अडीच इंचीने हिट झालाय, म्हणजे चौथा बोर पॉईंट रेग्युलर सक्सेस झालाय.
तुमच्या शेजारी.
एक विहीर आहे, विहिरीला पाचशे ते दोन पंप आहेत, त्या विहिरीला पाणी उपसत नाही. आणि आजचा जो काही पॉईंट झालाय सहाशे फूट, त्याला मला वाटतं एक अर्धा एक इंचच पाणी लागलंय. आता उद्या टेस्टिंग झाल्यावर कळेल की किती लागलंय. तर तोही व्हिडिओ सगळा तुम्हाला मिळणार आहे की बाबा एवढं एवढं आता वकील साहेबाचा व्हिडिओ पाहिलात तुम्ही की पाणीवरती न येऊन सुद्धा पाच एच पीचा पंप चालला. त्यामुळे मी सर्वांना त्या व्हिडिओमध्ये रिक्वेस्ट केली मागच्या की बाबा बोर घेतल्यानंतर एवढे चाळीस पन्नास हजार रुपये तुम्ही त्या बोरवेलसाठी खर्च करता, तर दोन दिवस थोडंसं ठेवा, राहू द्या तसं त्या बोरवेलला, टेस्ट करा. होऊ शकतं एखाद्या वेळेला लाईनमध्ये प्रेशर कमी असेल त्यावेळेला पाणी बाहेर येणार नाही आणि नंतर काही वेळानंतर बोर भरल्यानंतर जे काही प्रेशरने माती वगैरे त्या लाईनमध्ये गेलेली असेल ती निघेल आणि तुमचा बोरवेलमध्ये काही ना काही तुम्हाला फायदा त्या ठिकाणी होईल.
वाट.
एवढी विनंती करतो आणि थांबतो. उद्याचा रूट सोलापूर, सोलापूरचे पॉईंट सकाळीच होणार आहेत. सोलापूरवाल्यांनी आज संध्याकाळीच फोन करणं आवश्यक आहे आणि पंढरपूरवाल्यांनी, इतर शेतकऱ्यांनी फोन करू नये.
लोकेशन टाकणे.
जास्तीत जास्त धाराशिववाले मंडळी फोन करू शकतात उद्याला. धन्यवाद. आणि लोकेशन टाका, नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस त्र्याण्णव.
खाली नाव टाका. खाली नाव टाका आणि तालुका, जिल्हा,
लोकेशन, तुमचं नाव आणि त्यानंतर लोक तुमचा जिल्हा, तालुका आणि तुमचं गावाचं नाव एवढं टाका.
एवढंच टाका.
धन्यवाद.
फोन नाही उचलला तर समजेल.
आणि फोन उचलला नाही तर समजून घेत जा, कारण पॉईंट बघणं चालू असतं दिवसा. आज आज काय फार काय पॉईंट बघले नाही, दोन पॉईंट शोधलेत कारण दूर दूर पॉईंट होते आणि थोडासा ट्रेस आला होता दोन दिवस, कारण उपवास आणि फिरणं सारखं, त्यामुळे थोडासा आराम केला आज.
चार पाच.
आता रनिंग करून येणार आहे तुमच्याकडं.
four hundred meters, take the exit toward Service Road.
तर जे काही पॉईंट राहिलेत आपले मागं त्यांनी कृपया त्यांची माफी मागतो. आमचे साताऱ्यामधले अनिल पाटील सुद्धा चांगल्या पद्धतीनं पाणी शोधतात, चांगले पानाडे आहेत. अनिल पाटील आहेत, माने आहेत,
Take the exit towards Service Road, then continue onto Service Road.
त्यांना सुद्धा संपर्क करू शकता. Mobile number लागलात मी व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला देऊ शकतो. धन्यवाद. आणि तसेच आमचे नाशिकचे मला धुळ्याचे पानाडे आहेत मामा आमचे, ते सुद्धा चांगलं पाणी शोधतात धुळ्यामध्ये. आता कसं आहे, तिकडला भाग खूप ड्राय, फेल्युअर रेट थोडा वाढणार आहे, परंतु
Continue onto Service Road, then turn right.
जाऊ द्यात, आता आपण लाईव्हमध्ये बोलूयात नेक्स्ट एखाद्या त्या विषयावरती, कारण दोन दिवस आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे. सर्वांचे धन्यवाद. शुभरात्री.
Take the next right.
Okay.